अडचणी काय लय समोर जावं लागतंय कशाला बी शेतकऱ्याला.
आम्ही पुढाऱ्यांचे कार्यकर्ते, पुढाऱ्यांनीच वाटून खायचं म्हणलं आमचे पोस्टर काय यायचं.
बर.
त्यांचा विषय असा आहे की 10 मतं भाजप ह्याला घड्याळाला पडले की 6 त्यांना जाते, 4 ह्याला येतात.
त्यांनी ह्या इलेक्शनला इकडे इती करायची, दुसऱ्या इलेक्शनला तिकडे इती करायची ना आम्ही कुठं जायचं?
कसं समीकरण?
आम्हाला दुसरा तो पुढारी लाता घालतो, पुन्हा वेगळंच झालेलं आहे. ही वाटून खायचं चाललंय सारं.
नमस्कार.
No comment.
English चांगलं जमतंय तुम्हाला पण.
जलामल्यापासून हीच आहे, काहीच नाही, नवं जुनं काहीच केलं नाही.
हां.
ही जुनी लोक पुढं मुंडकच काढून देण्यात नवीनला, बाकी काय नको आम्हाला, आम्ही भाऊ द्या.
हम्म. हम्म.
ते सत्तेशिवाय राहू शकत नाही तो.
वर्ष 8 वर्ष झालं. हां, का बरं भाजपच का?
काय इव्हेंट्स वाटायला आणि काय तेव्हा?
सगळा चंगळवाद चालू आहे आता सध्या.
हम्म.
मग विमानमध्ये घोटाळा जर नसन तर ती सांगू शकतात कशी?
हम्म. बरोबर.
तुम्ही कल बघा, भाजप विरोध सगळा कल या,
हां.
पण सत्य कसं काय ते?
लागायचे असे असं आहे की ती निवडणूक लागायच्या आधी सांगतात आमच्या एवढ्या जागा येणार
सगळं पटांगण झालेलं आहे आमचं सगळं शेतीत.
आहे की आता काय त्यांना काय घेणं नाही ना, त्यांचे बंगले गाड्या कारखाने झाले म्हणजे बस झालं त्यांचं.
व्यवसाय करावाच लागतो ना, निवड शेतीत काय मिळते?
अहो, आपल्या चप्पलचा नंबर कळा ना आपल्याला.
मार्क गेला.
नाही, वातावरण समान आहे सगळीकडे अजून.
हां, काय?
खताचं पोत झालेलं हजाराचं आता 2000 गेलेलं आहे.
नाही नाही, कसं काय?
खताचं पोतं झालंय भविष्याला.
हां.
वाटून खाऊ नका म्हणा पुढाऱ्यांना, शेतकऱ्याचं बघा जरा आता.
काय शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत?
शेतकऱ्याचं वाली कोणच नाही, सगळी असलीच हराम करून पुढारी आहे.
हां. हां, हां, हां.
पुढाऱ्यांचं कसं झालंय, भाजपवाल्यांनी सगळं हुकुमशाही चालू आहे त्यांची.
बरं.
चित्र चांगले, बागलघाटाला चित्र चांगले.
बरं.
काय सुद्धा करीत नाहीत, त्यांची घरं भरते ती.
हां. हां.
आपले चप्पल खाली काय आहे ते आपण आत्ता सांगू शकतो का?
हं. नाही, खरं आहे.
अजून मोगमच चाललेले.
भाजपची पूर्ण हुकुमशाही चालू आहे.
आता हे कोणतीच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, भाजप एक नंबरचा पक्ष ठरला.
बरोबर ठरणार की त्यांची हुकुमशाही चालू आहे.
बरं. हं.
त्यांचं दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळं हुकुमशाहीच आहे. अहो पुण्यातलं वसंत तात्या मोरेचं बघा तुम्ही, तो माणूस किती ह्याच्यात आहे आणि त्याला मतं किती पडतात.
हं.
ठीक आहे ना, अमोल बालवडकरचं बघा
राहुल कानगुडे बी होत करू.
बरं. लोक असं म्हणतात EVM मध्ये घोटाळा आहे, काय काय असेल बरं खरं?
आहे ना, त्यांच्याकडे चिप असतील, काहीतरी मशनी असतील, काहीतरी गोंधळ करीत असतील.
हां. नमस्कार, Bola Rokhthok न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, मी गिरीधर जगताप, मी आहे करमाळ्यात. तर लोकांची नेमकं भावना काय? जिल्हा परिषद निवडणुका नुकत्याच जाहीर झाल्यात, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत? म्हणजे गेली बरेच वर्ष झाले या निवडणुका रखडलेल्या आहेत, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह कसा आहे, सर्वसामान्य शेतकरी नेमकं काय म्हणतात आणि या गटाच्या विकासाच्या बाबतीत लोकांना नेमकं काय वाटतं, या गोष्टींचा आपण सविस्तर आढावा घेऊयात. या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं लोक काय म्हणतात ते आपण पाहूयात. नमस्कार, काय चाललंय?
नमस्ते. काय बसलोय निवांत.
निवांत सावलीत बसलात, पण हिवाळा चालू आहे.
हां, हे काय ऊन नाही, कुठे सावली तेव्हा.
काय जिल्हा परिषद गट आपला कुठला आहे?
वीट.
वीट का पांडे?
वीट वीट आहे, वीट आहे, वीट.
वीट आहे का? काय एकंदरीत भागात काय परिस्थिती आहे?
परिस्थिती काय बरी, काय बरी.
हम्म? अडचणी काय शेतकऱ्यांच्या?
अडचणी भरपूरच आहे शेतकऱ्यांच्या, भरपूर अडचणी.
हा
अडचणी काय लय समोर जावं लागतंय कशाला बी शेतकऱ्याला.
हा. पण मला सांगा बरं का,
बाजार नाही, काय नाही.
पुढारी वाटून खाते ते अडचणीत म्हणा.
निवडणुका 7-8 वर्ष झालं, म्हणजे निवडणुका झालेल्या बरोबर? 8 वर्ष झालं निवडणुका रखडलेल्या आहेत.
ऐका, आम्ही पुढाऱ्याचे कार्यकर्ते,
इकडे सर. हा
आम्ही पुढाऱ्यांचे कार्यकर्ते.
बर,
पुढाऱ्यांनीच वाटून खायचं म्हणलं आमचे पोस्टर काय यायचं कसं काय?
कसं काय?
म्हणजे त्यांनी ह्या इलेक्शनला इकडे इती करायची, दुसऱ्या इलेक्शनला तिकडे इती करायची ना आम्ही कुठं जायचं?
हा. आता तालुक्याचं समीकरण,
आम्हाला दुसरा तो पुढारी लाता घालतो पुन्हा, करायचं काय आम्ही?
हा हा.
असं होतंय का नाही?
तालुक्यात समीकरण वेगळं झालंय आता.
वेगळंच झालेलं आहे. ही वाटून खायचं चाललंय सारं, खालपासनं वरपर्यंत.
बरोबर. हा.
हा, वाटून खाते ती,
पण ती म्हणतात नाही विकास होईल असं.
काय सुद्धा करीत नाहीत.
हा हा.
त्यांची घरं भरते ती, त्यांचीच घरं भरते ती, कशी काय सुद्धा नाही.
विकास काय झालाच नाही किती आपला. हा. काम काय?
जलामल्यापासून हीच आहे, काहीच नाही, नवं जुनं काहीच केलं नाही.
हा हा. तेच तेच चालू आहे म्हणायचं.
तेच तेच चालू या.
हा. सध्या आता निवडणूक आहे, काय कुणाची चर्चा आपल्या भागात इकडे काय?
काय चर्चेला उदाहरण आलंय नुसतं, काय करतात ते चर्चेला?
हम्म. हम्म.
हा, कोणी बी तसंच म्हणतंय, आहे का नाही?
हम्म. बरोबर. आता सध्या बघितलं तर महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, तुम्हाला माहिती आहे सगळं, बरोबर?
हा, ती बेस्ट झाली निवडणूक.
भाजप एक नंबरचा पक्ष ठरलाय.
हा, नाही नाही, नवीनला प्राधान्य पाहिजे ना. ही जुनी लोक पुढं मुंडकच काढून देण्यात नवीनला, त्यांचीच घरं भरते, कशाचं काय खरं?
हम्म. हम्म. आता बघा ना, शहरात भाजप सत्तेत आहे बरं का. लोकांनी शहरातल्या लोकांनी भाजपला कौल दिला.
हा,
ग्रामीण भागात काय परिस्थिती आहे?
कशाचं भाजप आणि ग्रामीण राव एकच झालंय सारं.
हा.
का तसं हो तसं झालंय.
शेतकऱ्यांची काय अडचण आहे? मेन शेतकऱ्यांची काय अडचण आहे?
शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो, फक्त काय करायला पाहिजे, पाणी लाईट भरपूर द्यायला पाहिजे आणि हमी भाव द्यायला पाहिजे.
हम्म.
बाकी बाकी काय नको आम्हाला, हमी भाव द्या, हमी भाव बांधून द्या.
हम्म. हमी भाव. बरोबर.
हा, आणि पुढाऱ्यांचं नको आम्हाला काय, काहीच नको, काय सुद्धा उपयोग नाही.
हा. बरं. काय नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती एकंदरीत तालुक्यात? राजकीय वातावरण ढवळून निघालंय.
राजकीय वातावरण ढवळून निघालं की आता इलेक्शन म्हणल्यावर.
हा हा. काय सध्या आता बघितलं तर राष्ट्रवादीनी भाजप यांनी युती केलेली दिसते, बागल गटाची युती आहे.
ती वरच्या मध्ये होती होणारच की हो.
हा.
सर्वसामान्यांचं काय बरं, काय
सर्वसामान्यांचं काय?
वाटून खाते देईन काय काय.
वाटून खात्यात ते.
निवडणुका 7 वर्ष 8 वर्ष झाली.
ते सत्तेशिवाय राहू शकत नाही तो.
हा.
हा, सत्तेकडंच कल आहे सारा,
सत्तेकडे कल आहे.
बरोबर.
विरोध कोणच करत नाही काहीच.
पण सर्वसामान्यांचं काय आहे आता?
बरोबर. भाजप 2024ला भाजप विधानसभेत सत्तेत आला. महानगरपालिकेमध्ये सुद्धा भाजप एक नंबरचा पक्ष ठरला आणि नगर परिषदा निवडणुका सुद्धा भाजप एक नंबर आहे. सध्या जिल्हा परिषद निवडणूक आहेत, काय परिस्थिती आहे?
आता भाजपच लागणार आहे.
कशामुळे बरं?
दिल्लीपासून गल्लीपर्यंत नाही सत्ता आहे ना.
का बरं भाजपच का?
काय इव्हेंट्स वाटायला आणि काय तेव्हा
<laughs>
दुसरं काय आहे तेव्हा?
नुसते EVM बोंब मारायच्या होय.
काय त्याच्या काय होत नाही ना.
हां
तुम्ही कल बघा, भाजप विरोध सगळा कल या,
हां
पण सत्य कसं काय ते?
हां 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 बरोबर.
त्या आधी सांगता आमच्या एवढ्या जागा नाही, कसं काय सांगते हो?
Exit poll.
एवढा एक्झिट पोल कसं तुम्हाला कसं काय कळतो?
हा, लोकांच्या प्रतिक्रिया बघून काय.
अहो आपल्या चप्पलचा नंबर कळा ना आपल्याला, आणि ते जे कसा नंबर सांगतो इतक्या नाही ते.
<laughs>
इथं रोखठोक मुलाखत चालू आहे, मुलाखत चालू आहे रोखठोक.
बरोबर. काय आता काय सध्या वातावरण सगळ्या गोष्टी सामान्य नागरिक म्हणून पक्षाच्या मातीत जाऊ द्या, काय विषय नाही.
नाही बस आता तिकडे द्या आता. हो यांच्या
सामान्य नागरिक म्हणून काय भूमिका आहे, जाऊ द्या, पक्ष मातीत गेला.
वातावरण काय नाही, वातावरण समान आहे सगळीकडे अजून.
हा, काय शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहे, जिल्हा परिषद गटात हा,
शेतकऱ्यांच्या भरपूर अडचणी आहेत. हा
केळी आहे का तुमच्यात?
हमी भाऊ द्या म्हणा, हमी भाऊ.
आहे की 3 एकर आहे.
किती केळी आहे तुम्हाला? तीन, बरेच केळी.
हा शेतकरी शेतकरी बघाय तर आम्ही.
मग बागायतदार शेतकरी तुम्ही.
गावात केळी क्षेत्र भरपूर आहे.
<laughs> काय केळी कसं काय भाव आहे आता सध्या केळी?
हा आता आहे 13-14 रुपये किलो, 20 रुपये होती 4 दिवसाखाली, 25 रुपये.
हा,
इलेक्शन लागल्यामुळे तुमचं इलेक्शन आलं कमी झालं रेट.
हा इलेक्शन आलं की आली खाली.
परवडते का?
काय परवडतंय,
काय परवडतंय?
हा,
नाही परवडत.
या वर्षी शेतीला
काहीच राहत नाही खाली.
खात बी
मालाला भाव बी दिला
1.5 लाख एकरी खर्च आहे 1.5 लाख.
बियाणं कसं काय?
खताचं पोतं झालंय भविष्याला.
हा,
हा आता द्या तिकडं, आता बस झालं.
बॅग सांग,
<laughs> बॅग लयच महागली ना?
लय मागली आता 2000ला, 2200ला, 5000ला.
बॅग झाले.
हा, लय अवघड आहे शेतकऱ्यांचं बरं का.
हा लय अवघड आहे.
तरुणांची काय परिस्थिती भागात?
तरुणांची काय दवा,
वाटून खाऊ नका म्हणून सांग एवढंच.
हम्म.
वाटून
वाटून काढून म्हणा.
वाटून खाऊ नका म्हणा पुढाऱ्यांना, शेतकऱ्याचं बघा जरा आता.
नमस्कार.
No comment.
ए बोल, अरे बोल.
ऐका ना, ऐका नो, ऐका ना, तुमचं नाव मला सांगा बरं. नो कमेंट.
हा, विनोद पडवळे.
तुम्हाला इंग्लिश चांगलं जमतंय तुम्हाला पण. काय एकंदरीत काय तालुक्यात वातावरण, निवडणुकाचं चालू आहे, निवडणुका चालू आहेत काय?
काहीच बोलू शकत नाही मी. नाही
हा,
वाटून खाऊ नका म्हण. काय बोलत नाही तुम्ही नाही का?
होय, काय अडचण आहे? आपण कोणाच मिंदे नाही, काय नाही, बोललं पाहिजे.
नाही.
हा, काय तालुक्यात वातावरण सध्या निवडणुकांचं आहे? सध्या आपण बघितलं तर भाजप आणि बागल गटाने युती केली आहे, काँग्रेस राष्ट्रवादी एका बाजूला आहे.
अरे विरोधातच नाही त्यांना, ते काय सगळी एकच होत्यात कोणा.
काय तालुक्यात वातावरण कसं राहील वाटतं?
सगळा चंगळवाद चालू आहे आता सध्या.
तुम्ही काय व्यवसाय काय तुमचा?
तर आम्ही शेतीच करतो.
शेतीत काय भाव सध्या?
सगळं पटांगण झालेलं आहे आमचं सगळं शेती.
<laughs> पटंगण झालंय.
मग काय, मालाला भाव भरपूर आहे, दुसरं काय नाही.
हा, अहो मग काय अडचण नाही, मालाला भाव भरपूर आहे म्हणलं.
तीच ना.
<laughs> कुणामुळे मिळाला?
हा,
हा
खताचं पोत झालेलं हजाराचं आता 2000 गेलेलं आहे.
हा,
अजून काय काय म्हणजे पाहिजे अजून सरकार हे म्हणजे भाजप सरकारकडून.
बरोबर. हा. <laughs> काय शेतकऱ्यांचा वाली कोण आहे का नाही?
शेतकऱ्याचा वाली कोणच नाही, सगळी असलीच हराम करून पुढारी आहे.
हा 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 हा, काय नाही, मानव गुन्ह्यासारखेच नाही.
नाही नाही.
नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय, काय चाललंय, काय नाही सध्या?
काय नाही सीट निवांत आहे सर.
काय नाही, तालुक्यात वातावरण राजकीय ढवळून निघालंय.
हं,
सर्वसामान्य शेतकरी म्हणून आपण बघितलं तर कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणली जाते, बरोबर?
हं. बरोबर आहे.
जिल्हा परिषदेची बऱ्याच वर्ष झालं रखडल्या होत्या.
हं.
कार्यकर्त्यांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये निवडणुकीसाठी उत्साह आहे. काय परिस्थिती राहील?
बरोबर आहे. उत्साह आहे, पण आता काय आहे, पुढाऱ्यांचं कसं झालंय, भाजपवाल्यांनी सगळं हुकुमशाही चालू आहे त्यांची.
हं. बर.
ते काय कोणाला मोजत नाही आणि मोजत पण नाही.
हं.
आणि त्यांचा विषय असा आहे की ती निवडणूक लागायच्या आधी सांगतात आमच्या एवढ्या जागा येणार.
हं.
मग इमानमध्ये घोटाळा जर नसन तर ती सांगू शकतात कशी?
हं. बरोबर.
आपले चप्पल खाली काय आहे ते आपण आत्ता सांगू शकतो का?
हं. नाही नाही, खरं आहे.
तर मग ती कसं सांगू शकतात? सध्या भाजपची पूर्ण हुकुमशाही चालू आहे.
अहो, राज्यात आता 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, भाजप एक नंबरचा पक्ष ठरला.
बरोबर. ठरणार की त्यांची हुकुमशाही चालू आहे.
बरोबर. हं.
त्यांचं दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळं हुकुमशाहीच आहे.
हुकुमशाही.
त्यांना म्हणजे सगळं मुडीत काढायचं आहे. त्यांना बाकीच घेणं देणंच नाही काय.
हं, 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 हं.
त्यांच्या पद्धतीने चाललं पाहिजे सगळं.
बरोबर. पण सर्वसामान्यांचे कुठेतरी हाल आहे त्या परिस्थितीत.
आहे की आता काय त्यांना काय घेणं देणं नाही ना. त्यांचे बंगले, गाड्या, कारखाने झाले म्हणजे बस झालं त्यांचं.
लोक असे म्हणतात EVM मध्ये घोटाळा आहे. काय काय असेल बरं खरं?
आहे ना, त्यांच्याकडे चिप असतील, काहीतरी मशनी असतील, काहीतरी गोंधळ करीत असतील, नाही तर
हां. बऱ्याच लोक, आता मी यांना भेटलोय, बऱ्यापैकी लोक म्हणतात EVMचाच घोटाळा आहे, EVM मध्येच काहीतरी करतात.
आहे ना, लाख टक्के खरं आहे ती.
हं?
अहो, पुण्यातलं वसंत तात्या मोरेचं बघा तुम्ही, तो माणूस किती ह्याच्यात आहे आणि त्याला मतं किती पडतात.
हं.
मग त्याच्यावरनं ठीक आहे ना, अमोल बालवडकरचं बघा.
बरोबर. अमोल बालवडकर अगदी कमी मतांनी निवडून आले शेवटच्या फेरीमध्ये.
हा, मग ते त्यांचा विषय असा आहे की 10 मतं भाजप ह्याला घड्याळाला पडले की 6 त्यांना जाते, 4 ह्याला येतात.
पाहिलं मग घोळच आहे की. हां.
हो, घोळच आहे, विषयच नाही.
आपल्या मताला काही किंमत आहे का नाही?
मताला तर किंमत नाही, पण आता बघू काय कसं घडतंय.
बरोबर. शेतकऱ्यांनी ठरवलंयच आता.
हो, ठरवलंय, पण आता काय तालुका लेवलला शेवटी ज्याच्या त्याच्या.
आता बघितलं तर तुम्ही बघता ना, भाजप आणि बागलगट म्हणजे शिवसेना ते आता भाजपमध्ये आहेत आणि राष्ट्रवादी संजय मामा शिंदे यांनी एकत्रित युती केलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस एका बाजूला आहे.
हम्म. हो हो, बरोबर. बरोबर आहे.
काय परिस्थिती राहील?
तर बघू काय आता 100% तर आता आम्ही तर काय भाजपची माणसं नाहीत, पण आता आमचा नेताच भाजपमध्ये झालंय, त्यांचं मिलमलन म्हणल्यानंतर काय थोडंसं भाजपला मतं देऊ आम्ही बी.
<laughs> हं.
आता नेत्याशिवाय तर पर्याय नाही.
बरोबर.
आशिष गायकवाड आमचा नेता आहे, आता ते संजय मामाचा कार्यकर्ता आहे.
बरोबर.
मग त्याच्यानंतर बघू आता त्यांनी सांगितलं तर भाजपला मत तर देऊ मग. हा, गणामध्ये तो जर नाहीच म्हणला तर कशाला आम्ही देतो?
गणामध्ये पंचायत समिती. ओके. हां.
आम्ही भाजपला मतच देऊ शकत नाही. आम्ही खासदार केला दिलं नाही, म्हणलं द्यायचंच नाही, कशाला द्यायचं भाजपला.
आला. हां.
पण आता त्यांनी हे सांगितलं, ह्या वेळेस द्यावंच लागेल.
बरोबर. बघू म्हणायचं होय. अजून हाय वेळ आहे.
हो.
काय नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय बसून निवांत रे चाललंय.
बोला की.
काय चाललंय काय नाही?
एकदम व्यवस्थित.
काय तालुक्यात निवडणुकीचं वार आहे सध्या, जिल्हा परिषद निवडणूक आहे.
वारं चांगले वारं. हो, लागली पंचायत समिती आणि जिल्हा परिषद.
काय परिस्थिती तालुक्यात?
परिस्थिती आता बरीच म्हणायचं.
काय उमेदवार कोण नाही ते, काय इच्छुक कोण आहेत काय?
अजून काय, अजून इच्छुक राहुल कानगुडे काही आणि सतीश पैलवान कानगुडे अशी म्हणजे ऐकाय मिळले जिल्हा परिषदसाठी.
बर. बर. बर बर. हम्म हम्म. पंचायत समिती गणात, गणामध्ये कुठला हा गट कुठला आहे तुमचा?
हो, पंचायत हा वीट गा मागच्या पंचवार्षिकला वीट गटातून होतं हे.
बरं बरं हां.
हो, मग आता चालू वर्षी काय कल्पना नाही आपल्याला.
बरं, हे गाव कुठलं आहे तुमचं?
हे देवळाली.
देवळाली.
हो.
या काय राजकीय समीकरण सध्या बघितलं तर संजय मामा शिंदे आणि भाजप बागल गट एक झाला आणि त्यांच्या ठरलेल्या म्हणजे 3 गट तुम्हाला, 3 गट ह्यांना, असं काय काय कसं चित्र राहील?
हो, बागल बा. हो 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 हो. कारण चित्र चांगले, बागल गटाला चित्र चांगले.
बरं, परिस्थिती एकदम ओके.
हो, वातावरण.
काय सर्वसामान्य तुमचा व्यवसाय काय? हॉटेल आहे का?
हॉटेलच.
काय अजून शेती वगैरे काय?
शेती आहे ना.
काय शेतीत काय आहे सध्या?
शेतीत आता गहू, ज्वारी.
ज्वारी.
हो.
काय बरं आहे, चाललंय का शेती?
हो.
परवडत आहे शेती?
हो.
हा सध्या बघ
आता दुय्यम व्यवसाय करावाच लागतो ना, निव्वळ शेतीत काय मिळते?
<laughs> निव्वळ निव्वळ शेतीत तरी काय आहे?
दुय्यम व्यवसाय काय नाही शेतीत, निव्वळ शेतीत काय नाही.
बरं, कधीपासून आहे हॉटेल तुमचं?
1985.
लय दिवसापासून हॉटेल आहे.
हो, फार जुने, 40 वर्ष झाली.
हम्म, हम्म, हम्म. पोरं वगैरे काय करतात?
हा, दोन मुलं आहेत. एक मुलगा तहसीलमध्ये आपल्या खाजगी कामामध्ये आणि हा शेती पाहून हॉटेल.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
दोन नंबरचा, दोन मुलं आहेत.
बरोबर.
हो.
काय एकंदरीत आता या गटामध्ये कुणाची चर्चा आणि काय परिस्थिती राहील?
अजून काय तसं म्हणजे 100% काहीच नाही झालेलं.
बरोबर.
त्याच्याबद्दल तसं 100% काय बोलता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
अजून जाहीरच नाही, म्हणजे या गटातून हे किंवा उमेदवारी पक्की पक्की नाही येत अजून, मोगमच चाललेले.
हा, म्हणजे उमेदवार अजून फिक्स नाही. बरोबर.
हा.
आता तुम्ही बऱ्याच वर्षाचं तुमचं वय खूप आहे, तुम्हाला अनुभव आहे बऱ्याच वर्षांचा.
हो हो हो. हो हो हो.
या तालुक्यामध्ये लोकांनी प्रत्येक संधी दिली, बरोबर?
हो, प्रत्येकाला.
पण एकेकाला संधी दिली. काय आता संधी कुणाला दिली पाहिजे?
हो.
काम करणारा माणूस म्हणून बघा किंवा आता खरंच हा विकास करणारा माणूस आहे.
नाही, काम करणाऱ्या माणसाला.
बरोबर.
हो. ते काम करणाऱ्या माणसाला संधी द्यावी हे योग्य आहे.
हम्म, हम्म. बरोबर. मग तेच की आता तुम्ही इतके वर्ष झालं प्रत्येक माणसाला तुम्ही निवडत निवडत दिलाय.
हो. हो. हो हो.
आतापर्यंत असा माणूस आहे की बाबा तो माणूस खरंच काम करेल असा कुठला माणूस वाटतो का तुम्हाला?
गणेश चिवटे होतकरू माणूस आहे.
बर, संधी द्यायची.
हो, राहुल कानगुडे बी होतकरू आहे.
बर.